आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
चोरी केलेली यामाहा कंपनीची दुचाकी गाडी सराईत आरोपीकडून भारती विद्यापीठ पोलिसांनी जप्त केली आहे. याबाबतची माहिती अशी की दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कात्रज चौकातील उसाचा रस विक्रीच्या दुकानाच्या समोरील बाजूच्या रोडवर फिर्यादी यांनी यामाहा कंपनीची मोटार सायकल ही लॉक करून पार्क केली असता ती कोणीतरी अज्ञात इसमाने चोरी केली आहे म्हणून फिर्यादी यांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनला तक्रार दिली. दिलेल्या तक्रारीवरून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंधरा दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर यांनी तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व अंमलदार यांना वाहन चोराचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अंमलदार हे सदर गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना त्यांना सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील आरोपी नामे मिथुन सुगंध लोखंडे वय बावीस वर्षे राहणार सर्वे नंबर एक हजार पस्तीस विनायक हॉटेल मागे महात्मा गांधी सोसायटी सहकार नगर भाग एक सहकार नगर पोलीस स्टेशनच्या बाजूला पुणे याने केल्याचे निष्पन्न झाले असून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेली यामाहा दुचाकी ही जप्त करण्यात आली असून आरोपीवर पुढील कारवाई करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुलकुमार खिल्लारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, महेश बारुकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, सचिन गाडे, निलेश खैरमोडे, तुकाराम सुतार यांच्या पथकाने केली आहे.